किलो, 8 रुपये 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 किलो काकडी, 8 रुपये किलो काकडी, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो काकडी. नाही, बीट द्यावं लागल. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो काकडी, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. जाधव फुलमाळी, ए फुलमाळी, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 हजार 9 रुपये किलो. किती मांडू? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये एक फुलमाळी मांड. 10 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो मांडरे कोरडे बाबा. 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो. माल क्वालिटी ठेव. 10 रुपये मान भरा दे बाई. चला चला. 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65 रुपये ही मोठी, 65 रुपये, 70 रुपये मांडरी. 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये क्वालिटी, 8 रुपये किलो. तो बोलायचं का? 8 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये मांडरी. 1 रुपये, 60 रुपये, 70 रुपयाला वांग, 75 रुपयाला वांग, 85, 90 रुपयाला वांग, 95, 100 रुपयाला वांग, 5 रुपये, 10 रुपये, 110, 15, 120, 120, 125, 130, 135, 140, 150 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 160 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 175 रुपयाला वांग, 175, 175 प्रदीप, 175, 175, 175, 180, 180, 180 रुपये, 180 रुपये केदार मामा मांडरी. 1 रुपयाला वांग, 60 रुपये, 65 रुपयाला वांग, 70 रुपयाला वांग, 70 रुपये, 70 रुपयाला वांग, 70 बोलायचं, 70, 75 रुपये, 75 रुपये मांडरे. आयर आगळे कायर लय कोथंबीर, चला कोथंबीर, कोथंबीर. हो, 2 मिनिट कॅरेट राहू दे. अरे थांब ना तू, तुला तर सारे घाईचे बो. 100 रुपये शेकडा, दोन 150 जोड्या. याच्यात किती आहेत रे? टमाटे, टमाटे 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 90, 100 रुपये टमाटा, 100 रुपये टमाटा, 110 रुपये टमाटा. पोपट पोपट 150 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 180 रुपये. चल पटकन. 180, 90, 200, 200. किती तू, किती तू, किती तू, किती तू? तुम्हाला तर माझं काही नाही. किती? 220 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 240 रुपयाला कॅरेट, 50 रुपयाला कॅरेट, 250, 60 रुपयाला कॅरेट, 70 रुपयाला कॅरेट, 270. बाई.
270 रुपये, 270 रुपये, 275 रुपये, 275 रुपये, 275 रुपये कॅरेट, 275 रुपये, 275 रुपये, 275 रुपये कॅरेट, 275 रुपये माले, 275 जाऊन देऊ, 275, 275 रुपये, 275 रुपये. आकडे बाई, बरडे बाई, आकडे बाई, 275 रुपये, 275, 275, 275, 275 रुपये, 275 रुपये, 275 रुपये, 80 रुपये, 280 रुपये, उरमडे चाल, 280, 280, 280 रुपये, 280 रुपये, 290 रुपये, 290 रुपये, 290. तुला बोलायचं का? विके 300 रुपये, 300 रुपये. शेवट घे किलो डांगर 6 रुपये किलो, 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 7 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 9 रुपये मांडरे. किती मांडायचे बा? 17, 18, 19, 20 रुपये किलो वाल, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो वाल, 22 रुपये किलो वाल, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25, 25, 25. माळी घ्यायचा का? 25 रुपये, 25 रुपये. पोपट, ए पोपट, पोपट, 25 रुपये, ए पोपट, 25 रुपये, पोपट, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये. तुला बोलायचं का? 29 रुपये क्वालिटी, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, दोनच आहेत. 29 रुपये, 29 तुमचेच आहेत. 30 रुपये, 30 रुपये. एक आकडे बाई, एक भाऊला मान. 250 रुपये, 300 रुपये शेकडा. आम्हाला ऐकित मायापाशी. 300 रुपये, 300 रुपये, 350 रुपये, 400 रुपये, 425 रुपये, 450, 500 रुपये, 550, 600 रुपये, 600 रुपये शेकडा, 600 रुपये, 600 रुपये. 80 जोड्या फक्त. 600 रुपये, 600 रुपये एका ह्याच्यात. 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 600 रुपये, 600 रुपये शेकडा, 600, 600, 600 तुझे नाहीत. 600, 600 रुपये जाऊन देऊ. 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा. लिंब रुपये, 600 रुपये. बोलायचं कोणाला? 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये मांडरे. दोन मांड रुपये शेकडा, 250 रुपये, 250 रुपये शेकडा. केदार चला 250 रुपये शेकडा, 250 पालक 250 रुपये शेकडा, 275 रुपये शेकडा, 300 रुपये शेकडा, 3 रुपयाला वेळा, 300 रुपये भाभी, ओ भाभी, 3 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये.
कुठे
ती शेताबाईची खोडून यांना मांड, शेताबाई खोडवून यांना मांड. रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. किती जुड्या याच्यात? 300 रुपये. जुड्या किती रे? 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये. बोलायचं कोणाला? 300. केदार काय माहित जुड्या किती आहे सांग ना याच्यात. 350 मांड. रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 65 रुपये, 75, 80, 85, 90, 100, 110, 115, 120 रुपयाला मुगड, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपयाला मुगड, 125 रुपये मांडरी. कोणची शपू घेणार, शपू घेणार, शपू चला, शपू शपू. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. मधी मांडली रे मयुरी, मयूर किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो. ए ती गाडी घेणार आहे लोखंडीची. 12 रुपये किलो, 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 12, 12, 13, 13, 13, 13, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये. भाऊला मांडे किलो दोन ठिकाणी. 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये लोखंडी मांडरे. ए 20 रुपये, 21 रुपये एकाची, 22, 23 रुपये, 23 रुपये पहिली लोखंडी मान, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 27 रुपये केदारला टाकरे. 20 रुपये किलो मिरची, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो मिरची, 28 रुपये किलो, 28 रुपये किलो, 28, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये. बोलायचं का? 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये भाऊला टाकरे. काही लिंब बोला. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17, 18, 19, 20, 20 रुपये किलो, 21, 40, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो. लिंब नाव सांगा.
डायरेक्टच भाव वाढला लगे.
40 रुपये किलो, 40 रुपये किलो मांजरी. केदार मामा गवार गवार 20 रुपये किलो गवार, गवार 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 20 रुपये किलो, 25 रुपये किलो गवार गवार 25 रुपये किलो, 30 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 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये किलो, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45, 46, 46, 46, 47, 48, 48 रुपये, 48 रुपये. बोलायचं कोणाला? 48 रुपये, 48 रुपये, 48 रुपये भाभीला मांडरे.
काम एक घेऊ.
10 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये भाऊला टाक. 150 रुपये शेकडा, 150, 150, 150, 150, 150 रुपये शेकडा, 150, 150, 150 रुपये, 150, 200 ज्याला लागेल त्याला मांड. हे बाबा लुकता 25, 30 रुपये लुकता, 35, 40, 50 रुपये लुकता, 50 रुपये, 50 रुपये केदारला टाक. रुपये किलो 11, 15, 16, 17, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 26 रुपये, 26, 27 रुपये, 27 रुपये, 27, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये.
तुला एक मांडलं दत्तू गुरुवान नमस्कार.
अटकरला एक मान, क्लिअर करला.
हो, नमस्कार.
हा नाही उपचार मान मुक्त. चला दखले किती? चला डामारे ओ केदार मामा, चला चला केदार भगवान चल रे. 50, 350, 350, 350, 350, 350, 55, 355, 355. भरती करायला लावले गपचूप पाहतो निसता. 360, 360, 360, 360, 360, 70, 370, 75, 375, 400, 400, 400, 405, 405, 405, 405 रुपये, 405 रुपये, 405 रुपये, 405 रुपये, 10 रुपये, 410 रुपये, 410 रुपये, 410 रुपये. पोपटला बोला इकडं. पोपट. 410 रुपये, 410 रुपये, 410 रुपये, 410 रुपये, 410 रुपये, 410 रुपये. माल भारी आहे. 410, 15, 415, 415, 415, 425, 425, 425, 425, 425, 425 रुपये. एकच आयटम घेतला बाला लगेच काय झालं? बाळू, बाळू.